पिंपळगाव बाजार समिती विरोधात उपोषण. नाशिक. पिंपळगाव बाजार समितीत कर्मचाऱ्यांना पदोन्नतीत डावलल्याप्रकरणी पिंपळगाव बाजार समितीचे कर्मचारी बापू कदम आणि अभिजित गांगुर्डे यांनी जिल्हा उपनिबंधक कार्यालयासमोर आजपासून सहकुटुंब बेमुदत उपोषण सुरू केले. यावेळी त्यांना विविध संघटनांनी पाठिंबा दर्शवला. याबाबत MG News टीमने उपोषणकर्त्यांशी संवाद साधला.
मी अ, बापू शंकर कदम, कृषी उत्पन्न बाजार समितीत अ, नोकरीच आहे. माझी सर्व्हिस होऊन नोकरी नोकरी लागून सत्तावीस वर्ष झाले असून माझ्या खालील जवळजवळ अ, आत्ता बारा बा दहा बारा वर्षापूर्वी जे लोक माझ्या नंतर आले, सेनियरिटीने माझ्या खाली असताना त्यांना मा- त्यांना मला डावलून त्यांना प्रमोशन देण्यात आले आणि माझ्यावर अन्याय आहे. आणि मी त्या आणि त्या विरुद्ध विरुद्ध आम्ही अ, आम उपोषणाला कायम बसणार आहे सहकुटुंब. सदर सदर आम्ही अ, जेव्हा जेव्हा डी डी म्हणजे तीस कितीला ऑर्डर आपल्या तीस आठ वीस आ- वीस सातला वीस सात वीस सातला डी डी आर कार्ड order आल्या त्या. वीस सात नंतर आम्ही लगेच डी डी आरकडे कागदपत्र हे दिले, हे केले. डी डी आरने आम्हाला वेळोवेळी बोलून आम्ही कागदपत्र दिले असता दिले असताना आम्हाला एकदा आमची बैठक झाली. डी डी आर आमची स्वतः आमचे अ, माजी आमदार अनिल कदम, आमचे संचालक गोकुळ गीते, ही बसलो आम्ही. तर डी डी आरने सांगितलं आठ तारखेला आम्ही डी डी आरकडे आलो, अकरा तारखेला डी डी आरकडे आलो होतो, अकरा आठला डी डी आरकडे आलो होतो. तर डी डी आरने सांगितलं नाही, हे चुकीचा प्रस्ताव आहे म्हणे, हा रिट आम्ही परत पाठवणार आहे. आणि त्यांनी फेर प्रस्ताव दाखवून फेर प्रस्ताव आठ आठचा दाखवला, मागचा फेर प्रस्ताव. जर आठ आठचा प्रस्ताव आला, तुम्ही अकरा आम्ही अकरा तुम्ही अकरा तारखेला आम्हाला कसं सांगता का बा फेर प्र- फेर प्रस्ताव पाठ परत पाठवू तुम्ही प्रस्ताव? म्हणजे डी डी आर बी आमचेच खोटं बोलून हा प्रस्ताव पास केलेला आहे त्यांनी. त्यांनी स्वतः आम्हाला सांगितलं चुकीचं झालं सर्व यांना हे तिथं बसतंय ऑलरेडी नियमाने ऑलरेडी सांगून मी नंतर त्यांनी अ, प्रस्ताव पास केलेला आहे. माजी आमदार अ, अनिल कदम, अ, जिल्हा परिषद यतीन यतीन भाऊ कदम आणि सर्व संचालक गोकुळ गीते, त्याच्या अ, आपले राजू पाटील, त्याच्यानंतर दिलीप नाना मोरे, अ, अ, त्याच्या अ, अमृताई पवार यांचा आमचा या सर्वांना पाठिंबा, कारण त्यांनी मिटिंगमध्ये या विषयावर खूप ते त्यांच्याशी हे केलं का तुम्ही चुकीचे कामं केला काय केलं, पण त्यांचे त्यांनी सत्तेच्या जोरावर प्रस्ताव पास पा पारित करून ऑर्डर दिल्या गेल्या.
गांगुर्डे सेवा रजिस्टरमध्ये माझा नंबर चौथा क्रमांक असताना बाजार समितीने माझ्या खाली अ, श्री घोलप व श्री कोल्हे यांना माझ्यावरती प्रमोशन देऊन माझ्यावरती त्यांना उपसचिव व सहाय्यक सचिव या पदावर करून दिले व त्यांच्या खाली मला लेखापाल या पदावर देऊन माझ्यावर मोठा अन्याय केला आहे. मी अनुसूचित जाती जमातीचा असल्याने मला अ, बौद्ध समाजाचा असल्याने मला अजून त्यांनी खूप टॉर्चर करून माझ्यावर असा अन्याय केला आहे.